नमस्कार, मी अरुण राठोड, SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. ईंचा टाकळखोपा वाघाळा रस्त्याची चौकशी करण्याची मागणी, ग्रामस्थांनी दिले जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. मंठा तालुक्यातील नव्यानेच होत असलेल्या ईंचा टाकळखोपा वाघाळा या रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे होत असल्याने या कामाची चौकशी करण्यात यावी अशी मागणी निवेदनाद्वारे टाकळखोपा वाघाळा येथील नागरिक शिवानंद चाटे व केदार कांगणे यांनी जिल्हाधिकाऱ्याकडे केली आहे. या रस्त्याच्या कामासाठी निकृष्ट दर्जाची खडी वापरण्यात आली असून या खडीला दबई केली गेली नसल्याने उघडी पडली आहे. तसेच या चार कोटीच्या रस्त्याला मातीचा वापर करण्यात आला असल्याचे निवेदनात म्हटले आहे. हे काम शासनाच्या नियमानुसार होत नाही. गेल्या अनेक वर्षाच्या प्रतीक्षेनंतर या तीन गावांना रस्ता मिळाला आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी या कामाची प्रत्यक्ष पाहणी करून संबंधित ठेकेदारावर योग्य ती कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. साईड पंख्यात सुद्धा रोडच्या बाजूच्या काळ्या मातीचा भरणा जेसीबीद्वारे करण्यात येत असल्याने या रोडच्या ठिकाणावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाचे कुठलेच अधिकारी या कामावर हजर राहत नसल्याने ठेकेदारांची मनमानी सुरू आहे. संबंधित रस्त्याचे देयके सार्वजनिक बांधकाम विभागाने मंजूर करू नये अशी माहिती सेवा संग्राम न्यूजशी बोलताना शिवानंद चाटे व केदार कांगणे यांनी दिली आहे.
गोपा ईंचा हा रस्ता पूर्णपणे निकृष्ट दर्जाचे काम चालू असून त्या थातूर मातूर काम चालू आहे आणि याची मुरुंबीन माती आहे आणि याची माहिती इंजिनियरला विचारली असता इंजिनियरने उडाउडीचे उत्तर दिले आहे आणि ठेकेदाराने बिन अधिकारींना मी पाहून घेऊ अशी बोलत आहे.
पूर्णापाटी ते वाघाळा हया रस्त्याचं काम गावकऱ्यांच्या सतत पाठपुराव्यामुळे माननीय आमदार तथा माजी मंत्री बबनरावजी लोणीकर साहेब यांच्या विशेष प्रयत्नातून आम्हाला हा पाच कोटीचा रस्ता नाबार्डमधून त्यांनी मंजूर करून दिला आणि त्या रस्त्याचं उद्घाटन होऊन दोन महिने झाले आणि सदरील रस्ता हा निकृष्ट दर्जाचा चालू आहे. संबंधित अधिकारी आणि गुत्तेदार संगनमत करून हा रस्ता अतिशय निकृष्ट करीत आहेत. त्या ठिकाणी कोणत्या प्रकारचे या रस्त्यावर किती लेर आहेत, त्याच्यावर नाम फलक असं फलक त्या ठिकाणी लावलेले नाहीत, म्हणजे सामान्य माणसाला कळण्याचं काम नाही. आणि माती ही सर्रास या ठिकाणी वापरली जात आहे. अनेक ठिकाणी साईड पंख्यात माती टाकलेली आहे आणि ज्या ठिकाणी थातूर मातूर गिट टाकलेली आहे, मागची माती काढून समोरच्या गिट्टीवर टाकत आहे. म्हणजे मुरमाचा या ठिकाणी कुठेही वापर केला जात नाही. हा संपूर्ण काम अतिशय बोगस आणि निकृष्ट दर्जाचं आहे. संबंधित गुत्तेदारावर चौकशी करून आणि आमचा रस्ता चांगल्या क्वालिटीचा चांगल्याचा होण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांनी लक्ष द्यावं, नसता येणाऱ्या चार दिवसामध्ये आम्ही ईंचा टाकळखोपा वाघाळा गावातील गावकरी या ठिकाणी फार मोठा असं रास्ता रोको आंदोलन करणार आहोत. तरी आमच्या रस्त्याची मागणी ही माननीय आमदार साहेबांना आम्ही विनंती केलेली आहे की सदर गुत्तेदार हा एकदम नीट दर्जाचं काम करत आहे. संबंधित अधिकाऱ्याला सुद्धा मागणी केलेली आहे. आमची एवढीच इच्छा आहे की हा आमचा रस्ता दहा वर्षापासून खराब होता, आज या ठिकाणी मंजूर झाला. भाऊंच्या माध्यमातून मंजूर झाल्यामुळे सदरी रस्ता व्यवस्थित आणि चांगल्या प्रकारे करण्यात यावा. धन्यवाद.